आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ शेमळीत कॅन्डल मूक मोर्चा, आरोपीला फाशी झालीच पाहिजेची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 3 वर्षाच्या चिमुरडीवर नराधम विजय खैरनार या आरोपीने जे दुष्कृत्य केले ही घटना अगदी निंदनीय आहे. याचे महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात विविध ठिकाणी आंदोलन, कॅन्डल निषेध मोर्चाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निषेध होत आहे. आरोपीला लवकरात लवकर फाशी द्यावी अशी मागणी संबंध महाराष्ट्रात आहे. महिला, तरुण भगिनी, युवक, समस्त ग्रामस्थ हनुमान मंदिराजवळ सायंकाळी 7 वाजता जमून घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चा, कॅन्डल मार्चचे आयोजन गावातून करण्यात आले. पुतळा परिसरात कॅन्डल मोर्चा आल्यानंतर शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सागर शेलार यांनी या भयानक घटनेचा जुनी शेमळी ग्रामस्थांच्या वतीने निषेध नोंदवला. सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन, हेमंत पाटील, संदीप खैरनार, ज्येष्ठ महिला सुनीता बागुल या घटनेचा बुलंद आवाजात अंगावर शहारा आणणाऱ्या निषेध भावना कुमारी अमृता पाटील, आराध्य पाटील यांनी व्यक्त केल्या. देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना आणली, परंतु लाडकी भाचीच सुरक्षित नसेल तर हे दुर्भाग्य आहे. देवाभाऊ चिमुकलेला न्याय हा मिळाला पाहिजे. असे कृत्य करणाऱ्या शिक्षा ही लगेच मिळाली तरच भविष्यात या घटना घडणार नाहीत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.